कळवण तालुक्यातील सुकापूर येथील आदिवासी शेतकऱ्याला वडिलोपार्जित शेतजमिनीच्या महसूल नोंदीमध्ये नाव लावून असे आमिष दाखवून 1.5 लाख रुपये घेतल्याच्या आरोपावरून ठकबाजीचा गुन्हा दाखल झालेल्या तोतयागिरी करणाऱ्या कथित पत्रकार संदीप भिकाजी अवधूत याचा अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळल्याने अभोणा पोलीस अवधूतच्या अटकेसाठी सज्ज झाले आहेत. अभोणा येथे 3, सुरगाणा येथे 1 आणि वणी येथे 1 अशा एकूण 5 आर्थिक शोषणाच्या तक्रारी वणी येथील तोतया कथित पत्रकार संदीप भिकाजी अवधूत याच्या विरोधात करण्यात आल्या होत्या. यापैकी अभोणा येथील सुभाष सोमा बागुल यांच्या फिर्यादीवरून 1.5 लाख रुपये घेऊन जमिनीचे काम करण्याचे आमिष दाखवून कामही केले नाही आणि पैसेही परत दिले नाही अशा तक्रारीवरून अभोणा पोलीस ठाण्यात अवधूत विरोधात ठकबाजीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास अधिकारी यशवंतराव शिंदे यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला. मात्र अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठी नाशिक जिल्हा न्यायालयात संदीप अवधूत याने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. तपास अधिकारी यशवंतराव शिंदे यांनी संदीप अवधूत या गुन्हेगारी वृत्तीचा असून त्याच्या विरोधात यापूर्वी फसवणूक आणि इतर गुन्हे वणी पोलीस ठाण्यात दाखल आहेत. फसवणुकीच्या विविध तक्रारी प्रलंबित असल्याची बाब न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली होती. यानंतर जिल्हा न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्याने अवधूत याने याविरोधात मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. तपास अधिकारी यशवंतराव शिंदे आणि पोलीस उपनिरीक्षक गायकवाड यांनी या विरोधात संदीप अवधूत याच्या गुन्हेगारी वृत्ती, त्याच्या विरोधात असलेल्या गंभीर स्वरूपाच्या तक्रारी न्यायालयापुढे सरकारी वकिलांच्या माध्यमातून सबलतेने मांडल्याने मुंबई उच्च न्यायालयाने संदीप अवधूत याचा अटकपूर्व जामिनासाठी दाखल केलेल्या अर्जावरील सुनावणीसाठीचा अर्ज बाद केल्याने संदीप अवधूत याच्या अटकेसाठीची प्रक्रिया अभोणा पोलिसांनी गतिमान केली आहे. दरम्यान पत्रकार, मानवाधिकार परिषदेचा कार्यकर्ता, वकील असल्याचे भासवत अनेकांना गंडा घालण्याच्या तक्रारी अजून वणी, सुरगाणा, अभोणा पोलीस ठाण्यात प्रलंबित असल्याने तातडीने याची दखल घेऊन संदीप अवधूत विरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी होत आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी सागर मोर, वणी.